आमचा पक्ष हा विचारधारेने चालणारा पक्ष आहे, चंद्रशेखर बावनकुळे. पंतप्रधान मोदींनी विकसित भारताची गॅरंटी देशाला दिली आहे, त्यामुळे मोदी यांच्या नावाने सरकार येणार आहे. त्यामुळे सगळीकडे नारे लागतील. राहुल गांधी जिकडे जातील तिकडे त्यांना मोदींचे नारे पाहायला मिळतील. मोदी यांच्या विकसित भारताच्या संकल्पनेला साथ देण्याकरता कोणी भाजपमध्ये येत असेल तर त्याला आम्ही सोबत घेऊ, पण मला याबद्दल कुठलीही माहिती नाही. माझ्या संपर्कात आमचा पक्ष हा विचारधारेने चालणारा पक्ष आहे. आमचे तीनही नेते बसतील आणि त्यानंतर जागा वाटप ठरेल. उद्या विशेष अधिवेशन आहे आणि मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देऊ. पुन्हा मराठा समाजाचा मनस्ताप होणार नाही आणि आंदोलन होत आहे ते आंदोलन कमी होईल.
संपूर्ण देशामध्ये माननीय पंतप्रधान मोदीजी आणि मोदींचं सरकारबद्दल अत्यंत विश्वास लोकांना आहे. मोदीजींनी गॅरंटी दिली आहे आत्मनिर्भर भारताची, विकसित भारताची, आणि पुढच्या 5 वर्षात जगातला बलशाली देश भारत होईल अशी गॅरंटी मोदीजींनी देशाला दिली आहे. आणि त्यामुळंच संपूर्ण देशभर मोदीजींच्या नावाने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा सरकार येईल, मोदींचं सरकार येईल असंच देशभर वातावरण आहे. आणि त्यामुळे सर्वीकडेच नारे लागतात आहे. राहुल गांधी जिकडे जातील तिकडे मोदीजींचेच नारे त्यांना दिसतील, कारण 10 वर्षात त्यांनी देश बदलवला आहे, मोदीजींनी देश बदलला आहे. गरीब कल्याण, मध्यमवर्गीयाचं कल्याण मोदीजींनी केलं आहे. त्यामुळं मला वाटतं की संपूर्ण देशामध्ये जनता मोदींच्या पाठीशी आहे.
भाजप पुन्हा एकदा राष्ट्रवादी पवार गटाला धक्का देण्याच्या तयारीत आहे. पश्चिम महाराष्ट्रातला पवारांच्या जवळचा बडा नेता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे.
मोदीजींच्या गॅरंटी जी आहे आणि मोदींचा आत्मनिर्भर भारताचा संकल्प आहे, त्या संकल्पाला साथ देण्याकरता अनेक लोक सोबत येण्याची तयारी करतायत, काही तयारीत आहे, काही तयारी करणार आहेत, तो करतायत. तर मला वाटतं की तुमच्याकडे जी माहिती आहे ती माझ्याकडे नाही आहे, पण कधीही काही होऊ शकतं. मोदीजींना साथ देण्याकरता कोणीही येऊ शकतं.
जयंत पाटलांकडे इशारा आहे. हा जो प्रश्न होता तो जयंत पाटलांसाठी होता.
नाही,
तुमच्याशी काही संपर्क झाला का? ते आले तर तुम्ही पक्षात घ्यायला तयार आहे का?
जयंत पाटीलजी यांच्यासोबत माझा कुठलाही चर्चा नाही. त्यांनी कुठेही पक्षाच्या येण्याकरता ना कोणाशी संपर्क केला आहे, ना माझ्याशी बोलले आहे. मला वाटतं काही कपोलकल्पित बातम्या असतील असं मला वाटतं, पण तरी मोदीजींना साथ देण्याकरता मोदीजींनी जो गॅरंटी दिली आहे देशाला, मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता कुणी भाजपमध्ये येत असेल तर आमचा दुपट्टा तयार आहे. आम्ही कुणालाही भाजपमध्ये घ्यायला तयार आहे. आमच्याकडे स्पेस आहे, आम्ही कुणालाही नाही म्हणणार नाही. पण आमच्याकडे आमच्या विचारावर, आमच्या विचारधारेवर, आमच्या पक्षामध्ये जी काम करण्याची पद्धती आहे त्या विचारधारेला अनुसरून काम करावं लागतं आणि त्याकरता कुणीही आलं तरी आम्ही त्यांना पक्षात घेऊ.
तुम्ही म्हणता की तुमच्याशी संपर्क नाही झाला, पण तुमचे वरिष्ठ आहेत किंवा इतर दिल्लीचे नेत्यांशी संपर्क होऊन किंवा भाजपच्या संपर्कात नाही असं तुम्ही नाकारणार का?
नाही, मला याबद्दलची कुठलीही माहिती नाही. कुणाबद्दलही विश्वासार्हता धोक्यातील असं मी काही बोलणार नाही. जयंत पाटील हे वरिष्ठ नेते आहेत, मला ते कुणाच्या संपर्कात आहे हे माहिती नाही, पण माझ्या तरी संपर्कात ते कधीही नाही.
तुम्ही म्हणजे भाजपचे दुपट्टे नेहमीच तयार आहे इन्कमिंग वाल्यांसाठी, तुम्ही वारंवार बोलत असता. भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी विविध मतदारसंघामध्ये जे आहे त्यांच्यामध्ये चलबिचल आहे, असंतोष म्हणणार नाही, मात्र चलबिचल नक्कीच आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत आहे म्हणून
देश कल्याणाकरता, राष्ट्रकल्याणाकरता, आत्मनिर्भर भारताकरता, विकसित भारताकरता आणि या संकल्पाला साथ देण्याकरता कुणी आमच्या पक्षात आलं तरी आमचे कार्यकर्ते कधी डिस्टर्ब होत नाही, कारण आमचे नेते आणि कार्यकर्ते हे राष्ट्रप्रथम या भूमिकेकरता काम करतात आणि त्यामुळं एखादा कार्यकर्त्याला त्या ठिकाणी थोडी इन्सिक्युरिटी झाली तरी तो कार्यकर्ता समजून घेतो आणि पुन्हा कामाला लागतो. त्यामुळं फार काही आमच्याकडे असंतोष होत नाही. आमचा पक्ष हा एक विचारधारेने चालणारा पक्ष आहे, त्यामुळं फार काही चिंता करण्याची फार गरज नाही आहे.
हिंदूंना धक्का लागला तर कायदा सुव्यवस्था सांभाळता येणार नाही, पोलीसही माझं काही बिघडवू शकत नाही, असं नितेश राणेंनी म्हटलेलं आहे.
आणि नितेश राणे काय बोलले मी तपासून बघेल.
विजय वडेट्टीवार लोकसभा लढण्यास इच्छुक आहे, कुठेतरी भाजपच्या वाटेवर असल्याची मध्यंतरी चर्चा होती.
मी आताच सांगितलं की मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता जे जे तयार आहेत त्यांच्याकरता आमचा दुपट्टा तयार आहे, पण विजय वडेट्टीवारजींनी अजून कुठलाही संपर्क केला नाही.
हे चंद्रपूर विजय वडेट्टीवार
शिरूर लोकसभेच्या जागेवरून राष्ट्रवादी आणि शिवसेना आमोरासमोर येण्याची शक्यता आढळराव पाटलांनी म्हटलेलं की तो शिवसेनेचा मतदारसंघ आहे, राष्ट्रवादीनं त्यात लुडबुड करू नये.
नाही, आमचं केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आणि आमचे हे तीन नेते बसतील तेव्हा जे काही जागेचं वाटप होईल ती जागा वाटप झाल्यानंतर जी जागा ज्यांना मिळेल ती निवडून आणणे आमची प्रायोरिटी आहे. कोणती जागा कुणाला मिळेल अजून ठरलं नाही.
उद्या विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे, शिवनेरीवरून मुख्यमंत्र्यांनी घोषणा सुद्धा केलेली आहे, मराठ्यांसाठी कायदा सुद्धा होणार आरक्षणाचा.
आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं होतं की मराठा आरक्षणाचं त्यांनी शपथ घेतली होती. तर मला वाटतं उद्या जे अधिवेशन आहे यामध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हे महाराष्ट्र सरकार देईल आणि असं आरक्षण देईल की पुन्हा एकदा मराठा समाजाचा मनस्ताप होणार नाही किंवा जे काही आंदोलन सुरू आहे ते सर्व आंदोलन कमी होतील असं मला वाटतं.